आणि पाणी काय ठेवलं हे काय आता पाणी चालले होते तिकडे अरे ती हे झालं ना ते हे करतोय ना वाद घालायला लागला बरं तू म्हणतो माझ्या रवा जायच नाही म्हणतो अरे देवा आता मग मग आता रस्त्याला काय वर यायचं अवघड झाले मी काय म्हणतेस का नाही मग आता रस्ता तर पाहिजे ना आपल्याला ती खालची ह्यांना आपल्या काय ते कावशांना त्याला म्हणलं ते म्हणतोय नऊ लाखाच्या खाली जमीन नाही देणार जमीन घेऊन घेन रस्ता काढा तिथून म्हणतोय नऊ लाख अक्का एक, एकर मध्ये म्हणते पण एवढे नऊ लाख कुठून आणणार आपण खरंय मस पण आता काय आपल्या रस्त्याला नियोजन नाही म्हणलं रस्त्याला वर यासाठी तेवढं ते करावंच लागणार आहे काय असो पण बरं ऐका एक काम करते माझं हे गळ्यातलं आणि कपाटातलं सगळं सोनं तेवढं आहे ना घेऊन जा आपण तेवढं एक गहाण ठेवून टाका डायरेक्ट अरे कोण टाकले उपयोग होत नाही मला सांग तुझं एवढं सोन आहे किती आहे लाख दीड लाख किंवा दोन लाख थांबते सोनं आणि ते मी थांबा जरा तुम्ही काय सांगू हा हाओ हे बघा भरपूर आहे अरे तुझं ठीक आहे सोनं मग तुला समजा उद्या मायाला काय काम आलं काय झालं सण आला कोणाचं अरे ठीक आहे बाबा परत नाही होत करण ते बघू आता गरज आहे आपल्याला तरी पण एवढ्या पैशात नाही एक काम करू का काय आईकडे मागू का किती आपल्याला किती लागत चार लाख कमी पडतात ना हे बघा या ना याच्यात या हो होईल चार साडे चार लाख कस त्यांना ला मागायचं मला योग्य वाटत काळजी करू मी मागते आईला अरे पाच लाख नको मागू पण एक लाख मला आहे ना डेअरीवाले वाले पण भेटते उचल कारण की आतापर्यंत आपण का त्यांच्याकडून एक रुपया बी घेतला नाही आणि डेअरीवरचा पैसा पैसे कसा असतो त्याला बिनिया असतो त्याला काय याच लागत का नाही काही नाही आपलं दुधावर फिरून पाशे हजार करून दिले ना फिटून जाते मी काय म्हणतो लय नो गो चार लाख मागतो हा मग झाला प्रश्न मिटला इकडे चार लाख मागते मी देते परत येतो अहो तुम्ही कशाला टेन्शन घेते मी आहे ना मी मागते ना बघू ना आणि का नाही देणार एकुलती एक मुलगी मी त्यांची तेवढा चालतंय चला मग नका टेंशन टेन्शन घेऊ चला हा मग आता हे ठेवून येते ना मी पहिलं मग जाऊ त्यांच्याकडे जायचं ना हा जाऊ ना तुझं हो मला विचार पडतो फड म्हणजे आता तुम्ही सांगितलं असं मला मग आता काय करणार गाडीवड ना काय की आता तुझं माय तर मी सांगतो नीट ऐकता मी काय येत नाही पुढं घे चालेल मला काय योग्य वाटणार नाही आणि मला काय बोलायला नाही तिथं की मला आम्हाला एवढं पैसे द्या तेव्हा निको ती तू एक कर तू डायरेक्ट जा हा चालेल तुम्ही नका टेन्शन घेऊ मी येते आणि फोन करते मी तुम्हाला झाल्यावर मग या आधी रोपले भारी भेटले बघ भारी भेटले बघता क्षणी आई अग तू काय चाललंय काय हे बघ मिरच्याचे रोप आणले तर आधी ने हा लावायचे तू वावर अचानक फोन करायचा आलो नसतो का नाही तुला अरे माझं जरा काम आहे म्हणून मी आपली अचानक आले कसलं ये ना बस ना सांगते पाणी पिणी सांग आणायला तिला अर्पिता पाणी घेऊन ये पाया बाकी काय नाही नाही ते नाही आले त्यांना जरा काम होत म्हणून गेलेत ते अगं जरा काम होत म्हणून आले बस ना बरं झालं आलीस काय काय काम काढलं होतं मला जरा पैशांची गरज होती पैशांची होती म्हणून मग म्हंटल यावं किती किती पाच हजार दहा हजार किती लागतात पाच दहा हजार पन्नास हजार अगं मला पाच लाख रुपये लागत आहेत पाच लाख रुपये अरे गंमत करणार आहे का मला खरंच अडचण आहे अगं आमचं आहे ना जमिनीचा प्रॉब्लेम झालाय जरा आम्हाला रस्ता नाही राहिला बाकीच्या पैशांची मॅनेजमेंट केली आता तो जो माणूस आहे समोरचा तो म्हणतो एक एक राखी घ्यावी लागणार आहे मग आता एवढे पैसे कुठून आणणार मग आता बाकीचं माझं सोनं म्हटलं घाण ठेवावं आता त्याची केली ऍडजस्टमेंट पण मग चार पाच लाख रुपये कमी पडत आहेत मग मी तरी कुठं जाणार ना तुमच्याशिवाय कोण आहे मला बरं नाही केली असते तुला मदत पण एवढे नाही कुठून माझी पण अडचण चालू तुला पण माहिती आहे अगं गेल्या वर्षापासून पत्र गळते बघ ते पत्र टाकायला सुद्धा पैसे नाही एवढा टाकायचं म्हणलं तर पन्नास हजार पैसे लागल ते टाकायला ते तर जाऊ दे सरी आम्ही दोघांनी निवडल्यात अगं आई आता मला तरी कोण आहे ग मी कोणाकडे पैसे मागणार सांग ना मी तुमच्याचकडे येणार ना मदत मागायला हो बरोबर तुझं मान्य ना आम्हाला पण आम्ही तरी काय करणार आम्हीच हातबल झालो मला काही माहिती नाही तुम्ही काही ऍडजस्ट करा कुठून पण ऍडजस्ट करा पण मला पैसे पाहिजे केले असते असते तर काही दिले नसते सोनं होतं तुम्ही ठेवलं आमच्याकडे ते बी नाही ठेवायला मला मला काही माहिती नाही मला ना काहीच ऐकायचं नाही बरं पाच नाही चार लाख तरी द्या तुला माहिती आहे ना परत मी फार तुला पन्नास हजार देऊ शकतो एक लाख पण अवघड देणं अरे तू बघ ना आधी काहीतरी बहिणीसाठी एवढं पण नाही करू शकत का मला काहीच ऐकायचं नाही हे बघा नाही तर नसलं तर मग मला माझा हिस्सा पाहिजे हा अगं काही ईडी झाली का काय तू काय करणार मी सांग बरं तूच मला मला आता गरज आहे आम्हाला रस्ता नाहीये म्हणून मी मागायला आले ना तुमच्या पण होत नाही का मला देणं अगं वावर किती आहे आपलं त्याच्यात तू हिस्सा मागितल्या खायचं काय काही त्याच्यावर पोट आहे आमचं काय खायचं म्हणजे मग सगळं त्याच्या एकट्याच आहे का माझं काही नाही का अगं देवाच्या कृपाने चांगले तुझ्या घरी सगळं शेती आहे सगळं चांगलंय अगं कशाला त्याच्या पोटावर पायदे लगत करायला तू मला काही माहिती एकच वावर त्यात बी आता मिरच्या मला तुम्ही काहीच सांगू नका मला काहीच ऐकायचं नाही मला माझा हिस्सा पाहिजे आता तुला पागल झाली का तू तायडे पागल झाली का म्हणजे ही वेळ तुम्हीच तुम, माझ्यावर आणली ना हिस्सा मागायची मी चांगलं मागते तुम्हाला चार लाख रुपये ते होत नाही काय कमी केलंय तुला प्रत्येक वेळेस माहिर आल्यावर तुला साडी चोळी माझ्याकडून आहे का नाही अरे आहे, मा आहे जे, जे मी कुठे नाही म्हणते पण मग आता मला आहे गरज आहे पाहिजे मला कोणाकडे मागू मी तुमच्याकडे नाही तर मला पाहिजे तर म्हणते ना हिस्सा करू ना आपण द्या ना मला माझा हिस्सा द्या कशाला गोष्ट करते पायल किती वावरते त्याच्यामध्ये तुला हिस्सा द्यायचा हे बघा तू जरे जरा मला हिस्सा द्यायचा नसेल असं नीट बऱ्या बोलानी तर मग मला कोर्टाची पायरी चढावी लागल कोर्टाची धमकी द्यायला लागली अहो पण तुम्ही विचार करा ना एक एकर आहे तुम्हाला हिस्सा देऊन आम्ही काय करायचं मग अगं पण मग काय सगळं तुमच आहे का माझा हिस्सा नाही का त्याच्यात सांग बर ठीक आहे ना मोठी प्रॉपर्टी असते तर दिला असता आमच्या जास्त जमीन आहे ना तुला आणि हे बघ तुम्हाला जर जमत नसलं तर वहिनीला सांग मग तिच्या भावाकडे हिस्सा मागायला मला त्यात न द्या अहो मी कसं माझ्या घरून हिस्सा मागू तुम्हाला माहितीये माझ्या घरची परिस्थिती गरीब आहे एक तर ते कशी तरी ते ऊस तोडी ते काम करून ते पैसे करतात मग हे आई मला काही माहिती नाही तू मला नीट बऱ्या बोलानी द्यायचं असेल तर द्या नाही तर मी चालले कोर्टात ऐक ना का काच करायला लागले अग काहीच काय तुझ्या भावाकडे सांग बरं अरे मोडक तोडक घर आहे वावर एवढंच आहे त्याच्यामध्ये खत पाण्याला त्यांनी कर्ज काढले मी तुला म्हणले ना मला काहीच ऐकायचं नाही मला गरज आहे मला पाहिजे मी ना आता कोर्टातच जाते मला काहीच माहिती नाही बघा तू मला त्याच्यातून द्यायचं नसेल तर मग आजपासून आपला संबंध तुटला ऐक ना बोलतात ह्या अरे हिच्या डोक्यात काय खुळ आले रे आधी हा तर ते काय करायचंय तिला मूर्खपणा चाललाय काय <laughs> कमी केलंय तिच्यासाठी आजपर्यंत मी सगळ्यात जास्त जीव लावलाय बायकोपेक्षा जीव जास्त बहिणीला ला लावलाय मी आणि तुम्हाला माहिती मी नाही माझ्या घरून मागू शकत तुम्हाला माहिती त्यांची परिस्थिती कशी मी तुला कुठं म्हणले माग म्हणून मला माहिती आहे ना अरे तिच्या घरी तरी कसा पैसा मागायचा रे अरे कशी करून आपण लग्न कसं केलं माहित नाही बाई हे बघ तिची जर इच्छाच आहे ना कोर्टाची पायरी चढायची चढू दे अरे सोपं आहे बाई एवढं वरटाची पायरी चढायचं हो दे तिच्या मनाच समाधान आणि ह्यानी काय होणार आहे सांग नाती <laughs> बर नाती तुटतील ते आपली दुसरं काहीच नाही तिथं पण पैसा भरावा लागल जा तुम्ही खूळ भरले तर जाऊ नये काय माहिती शेणने पण एवढे कोचा का वाटते सांगितले शेवट रडून कस झालं आधी रडू नको आधी सांग बोर आली होती घरी मग काय झालं पोरी आली मग आधी येणारच तिथे माया पाच लाख रुपये मागत होती एकदम कारण काय कशाला लागतात काय दहा पाच ची गोष्ट त्यांच्या बाजूच रान आहे ना, ना, ना। ते म्हणते आमच्या रानातून आम्हाला रस्ता बी होईन जायला म्हणून त्यांना ती जमीन घ्यायची अरे बाजी सांगितलं पाहिजे अचानक ती काय पिटीत काढून द्यायची वस्तू का आपलं एक तर हातावरलं पोट जमीन पाटावर आणि त्यातून कस काय करायचं पाच दहा लाख असते तर दिले नसते मी पण काहीच नाही पत्र गळते तर ते नीट करायला पैसे नाही तुला म्हणलं होतं आपलं एक हित राहून ऐकलं माझ करायचं ठरलं मग शेवटी आईच काळीच आहे मला दोन्ही पोरं सारखेच आहे आता ती म्हणते मी पैसे नाही दिले ना तर कोर्टाची पायरी चढ आणि वावरात हिसा माग खूप करत पडली तिने मला काय करू आता सांग बर काहीतरी आता केरेशो काय करणार मग बघू तिला सांगून काय ऐकते का आता तू काय कर शेण घेऊन जा मी घरी येतो मग ठरू काहीतरी ऐकते का कमी जास्त सांगा तुमचा चालतंय चालतं चल शेण घेऊन मग आता काय येतो घरी मग मी पुरी यार हाय का नाही कुणी आले आले कोण आहे आबा तुम्ही बसा बसा पाणी आणते तुम्हाला घ्या पाणी कधी आले तुम्ही कळाले मला आलो अचानक काय कळलं तू अचानक आली पोरग तिकडं आलो पळस तू काहीतरी पोर आलं म्हणली पोरं काय म्हणले मी तू पैसे काहीतरी मागितले म्हणते हा काय करणार तुम्ही सांगा आम्हाला जायला यायला रस्ता नाही राहिला आता मग आता जमीन तर घ्यावी लागेल ना बरं ते म्हणतात एक एकर आखी घ्यायची मग आता मग मला थोडेफार कमी आहेत म्हणून मी आले तर हे ऐकायलाच तयार नाही अरे धपाची गोष्ट वेगळी एक तपासावर त्यातनं जर त्यांनी ऐकली अंतुरात दिली तर काय करायचं त्यांनी त्यांनी पोट सगळं बरोबर आहे पण आता मग मला पण अडचण आहे ना आबा मग काय करणार मी तुम्हीच सांगा ना मला थोडं दोघांनी मिळून केलं पाहिजे ना थोडं त्यांनी काय तू काय बरं असं एक चालतं का मी शांततेत बोलत होते ना त्यांच्या बरोबर मग ऐकूनच घ्यायला तयार नाही म्हणून मला मग कोर्टाचं नाव काढावं लागलं मला काही हाऊस होती अशी कुठली गोष्ट अशी नाही ना चालू तू मला सांग तू कोर्ताची पायरी ते लेकरांनी आईने कोणाकडे बघायचं तू सांग एक तर पहिली गोष्ट तिला सांगितलं मी एकावरच भास्कर एवढं पासाभर नाही तिने काय ऐकलं नाही बरं ती एक तर कसं लहानाचं मोठं तुला तिने कसं सांभाळलं कसं केलं हे आम्हाला माहिती मला काय करायचं ठरलं कोर्तातच जायचं मग काय करणार आबा आता मी माझ्याकडे दुसरा पर्याय नाही ना अरे एक तर त्याला सांगितलं तुला होऊनच नव्हती त्याची एक तर झाली बरं झाली तर झाली तिने ती इतका हाल तुझ्यामुळं सांभाळून केलेत आता तुला काय सांगायचं सांग बरं सांग बरं बर एक तर तू लहानपणी आजारी पडली तिने कसं कसं सांभाळलं तुला बरं ते सांगून ना ऐकलं बरं लोकांची जुनी भांडी केली तिने सांग बरं तुझ्यासाठी काय नाही काय नाही केलं केलं हां बरं इतकं करून जर तू असं जर उपकार फेडले तर नेमकं तिने काय करायचं सांग बरं बरं तिला एवढं सांगितलं की तू ठेवू नको ती एकावरच भागव मग तिने नाही ऐकलं सांग काय करायचं नेमकं बरं तिने लोकांची जुनी बांधे केली तू आजारी पडली देवाला नवस केलं बरं अशीच बाबा माझी लहानाची मोठी मला सांभाळता येईल अशी मी सांभाळते ब तरी जर तू असं जर उपकार फेडले तर काय करायचं ते आईने बाबाने सांग बरं तुझ्या हिशेबाने माझ्या पद्धतीने सांगतोय काय करायचं ठरवलं मग आता सांग आबा माझं चुकलं खरंच आता माफ करा एवढं समाधान वाटले ना बर तू भावाला एकटीच आहे तो तुला एकटाच आहे बर आईने आतापर्यंत काय हालात दिवस काढले हे तिलाच माहिती बर तू एवढं कडेच्या पायरीने आली तर तिने काय करायचं सांग बरं नाही माझं खरंच चुकलं आबा मला एवढं म्हणली ना तेवढ समाधान वाटत ना त्याला पण बर तुम्ही माफ करा आणि मी आता त्यांची पण माफी मागायला केलं हे आई हे बघ पाय तू काय म्हणती ते काय बी होणार नाही बघ अगं ते ऐकलं तर काय करावं आम्ही सांग बर कुणाच्या तोंडाकडे बघाव अगं तू माझ ऐकून तर घे ना मी काय म्हणते ते मी खर तर तुझी माफी मागायला आले खरच चुकलं आधी माझ चुकलं रे आबांनी माझे डोळे उघडले त्यांनी मला सगळं सांगितलं लहानपणी ला। माझ्यासाठी तुम्ही काय काय केलंय काय काय नाही मला त्यांनी सगळं सांगितलं मी माझं खरं चुकलं आधी मला माफ कर प्लीज आधी ऐक ना बा तिची चूक कळाली ना तिला तुम्ही दोघंच भाऊ बहिणी रे असं एकमेकांस रुसू नका ती माफी मागते ना अरे सोडकी राग तुझी चूक तुला कळाली ना बा अगं तू लहान होतीस ना तुझ्यासाठी काही काही नाही केलं तुझ्या दादानी अगं मी जेवढा जीव लावला ना त्याच्यापेक्षा जास्त त्याने जीव लावलाय तुला <laughs> मला माहितीये मला आबांनी सगळं सांगितलं लहानपणी मी आजारी होते तेव्हा माझ्यासाठी तू काय केलंय माझ्या शेजारी बसून होती मी दोन वर्ष आजारी होते तेव्हा जागची उठली नाही माझ्यासाठी किती काय केलंय मला सगळं सांगितलं आणि दादानी सुद्धा माझ्यासाठी किती कष्ट केलेत मला आबांनी सगळं सांगितलं आई बरं <laughs> झालं तुला तुझी चूक कळाली तर मला कोण आहे ग को तुमच्या दोघांशिवाय तुझं असं वागली असते तुझं माहेर पण बंद झालं असतं तुमच्या दोघा भावांमध्ये दुरावा झाला असता आणि मला नसतं सण झालं गुखी <laughs> तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि हे बघ जाऊ दे आम्हाला जे पाहिजे ना ते आम्ही कष्ट करू आणि आमचं आम्ही कमवू मी बघते काय करायचं ते तुम्ही नका काळजी करू आणि नका टेन्शन घेऊ आधी तू पण नाही अर्पिता मी तुला पण काय बोलले असेल तर मला प्लीज माफ कर रागाचं काय ते नाही मनात काही धरून ठेवणार तशी ती चांगली जाऊ दे झालं गेलं सगळे विसरून जा मी बघते काय करायचं ते हा कर, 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 आता, आता काही राग राहिला नाही अर्पिता चल आपण आहे ना एक काम कर ना हा आपण आपण बोलून घे आज तुम्ही इथंच थांबा जेवण वगैरे करून देऊ बरं चालेल मी करते त्यांना फोन चल चला चहा आठवी आता चल